आपण ना जे असं वाचायला स्पष्ट नाव दिसते ना ते एकीकडे करू आणि कव्हरवाले एकीकडे करू.
हा, मध्ये शिफ्टिंग. हा, या घरात आता हे पोतं टाकूया आपण. किती पुस्तक आहेत एवढे सारे. दर महिन्याला एक पुस्तक, दर महिन्याला एक पुस्तक. कुठे गेले की पुस्तक घेऊन घेऊन एवढं पोतं भरलं पुस्तकाचं. बघूया कोणकोणते पुस्तक आहेत ते याच्यात. खोलू काय ना? एवढे वाचनाचे साहित्य का? काय काय याला फोन नाही याला टाकू. सगळे पुस्तकच पुस्तक. महार एक शूरवीर जात हे आपण वाचलं पुस्तक. बरोबर. मागाल ते मिळेल. हिंदू धर्मातील कूट प्रश्न. आता हे तिकडून भरून आणलं त्याच्यामुळे झालं हे. Secrets of millionaire mindset. हा बापरे बापरे, किती सारे पुस्तक ना. <laughs> कॉनरॅड. पुस्तक पुस्तक
बाबांनी पेपर आणला का बघू का?
वाचाल तर वाचाल. The secret रहस्य हे कोणतं आहे बघूया. माझ्याकडे कोणकोणते पुस्तक आहेत ते तुम्हाला दाखवतो. याच्यातच नाव दाखवतो. The power of your subconscious mind. अजून हे काय? संपूर्ण लक्ष, श्रीमंत होण्याची तुमची असीम शक्ती, जोसेफ मर्फी, बुद्धाची महान विद्या. अरे बापरे, हे पुस्तक, जिथून मला हे पुस्तक म्हणजे मोटिवेशनल पुस्तक वाचण्याची सवय झाली ती The Greatest Salesman in the World, याच्यापासून सेल्फ हेल्प पुस्तक फार आवडायला लागले. आणि याच्यानंतर वाचलं The Power of Your Subconscious Mind आणि नंतर मग पूर्ण पुस्तकच पूर्ण हे भरलं. मित्र जोडा आणि लोकांवर प्रभाव पाडा, नंबर 1 फॉर्म्युला. अति परिणामकारक लोकांच्या 7 सवयी. किती मोठं पुस्तक आहे. हा बाबा, अरे ते पुस्तक. शेअर मार्केट से कैसे बनाए मैंने 100 क्या 10 करोड. हा, शेअर मार्केटचा अभ्यास असल्याशिवाय जाऊ नका. हे 10 करोड फार उशिरानं कमवलेले आहेत, असं लगेच नाही. हे पुस्तक नाही हे झालं. आता कसं मुंबईवरून आणलेलं आहे ना, त्याच्यामुळे हे सगळं व्यवस्थित भरलेलं होतं, परंतु गाड्यांमध्ये वगैरे. जादू, रँडा बर्न यांचं the secret आपण वाचलेलंच असणार. पुस्तक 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 हे कोणतं आहे? सफल निवेशक कैसे बने शेअर मार्केट. त्याच्यानंतर हे तर सर्वांनीच वाचलेलं असणार, the alchemist. एक इतके सारे पुस्तकं. आता नवीन घराची शिफ्टिंग चालू आहे, तर एक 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 पुस्तकं. Future and option, share market. पुस्तकावरून काही कळत नसते. पुस्तक हे शेअर मार्केटचे पुस्तकं प्रत्यक्ष हे करावं लागते. सत्याचे प्रयोग, M.K. Gandhi. यशस्वीतेचे नियम, The Master Key System. The Master Key System मराठीमध्ये आहे. खूप छान पुस्तक आहे. प्रत्येक पुस्तक खूप छान आहे, प्रत्येकात काही ना काहीतरी. आणि हे सर्वात गाजलेलं पुस्तक Rich Dad and Poor Dad, मस्त आहे, वाचा भेटलं पुस्तक. हे किसा गौतमी बुद्धाचं. त्यानंतर मगधराज सेनेन बिंबिसारचं. आणि हे the power of habit खूप छान पुस्तक आहे.
हे मुंबईला असताना, अंधेरीला मी असताना आमच्या ॲक्टर मित्रांकडे वाचलं आणि हे माझ्याकडे होतं, परत एकदा वाचलं. खूप छान पुस्तक आहे. प्रत्येक पुस्तक खूप छान आहे, प्रत्येक वाचायचे मोटिवेशनल, सेल्फ हेल्प. आणि ज्यांनी आम्हाला माणूस म्हणून घडवलं त्यांचे खंड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे. हे केंद्र शासनाचे खंड आहे, खंड 13 संपूर्ण वाङ्मय आणि हे वाङ्मय 14 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे इकडं रॉबिन शर्मा यांचा 5 AM club खूप छान पुस्तक आहे. प्रत्येक क्षणाला काहीतरी करा आणि 5 वाजता उठण्याचं महत्त्व आणि तेव्हापासून मिळणारा वेळ याच्यावर काय करा याच्यामध्ये सांगलेलं आहे. हे पुस्तक जरूर वाचा सर्वांनी. याच्यातलं प्रत्येक पुस्तक वाचा, प्रत्येक छानच आहे.
बाबा, ते निळं कुठं आहे हो? पेपर वरी आहे का?
विचार घडवतात आपले आयुष्य, the biology of belief, हे पण पुस्तक छान आहे. हे पूर्ण वाचलं नाही, अर्धवट वाचलं. हे सायकोलॉजिकल आधारित आहे, बायोलॉजी, मेंटल कसं टफनेस व्हायचं, आपले विचार आयुष्य कसं नियंत्रित करतात यामागचं विज्ञान उलगडणार आहे. म्हणजे शरीर रचना सांगितलेली आहे याच्यामध्ये, कशा पद्धतीचं एखादा अवयव कसा काम करतो, एखादी नस कशी काम करते. हे स्टार्टअप, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असे स्टार्टअप कोणते काय सुरू करायचे याच्यामध्ये दिलेलं आहे. बद्दल आहे. संन्यासासारखा विचार करा, हे एक पुस्तक मी वाचलेलं आहे. दैनंदिन शांततेसाठी आणि उद्देशपूर्तीसाठी तुमच्या मनाला प्रशिक्षित करा. छान आहे, एक वेळ वाचण्याजोगं आहे, विशेष असं काही नाही. आणि हे जे नेटवर्क मार्केटिंग करतात त्यांनी हे पुस्तक वाचा. त्याच्यामध्ये नेटवर्क मार्केटिंग कसं करायचं याविषयी सांगितलेलं आहे. आणि मिलेनियर व्हा, बघा जमते का वाचून. हे पितामह भीष्म यांच्यावर आधारित आहे, हे पण पुस्तक वाचलेलं आहे मी. हे काल्पनिक 0 to 1, 0पासून नंबर 1 कसं बनायचं याच्यामध्ये दिलेलं आहे. काही आयडिया येत असेल तर हे पण वाचा. यशस्वी उद्योजक बनवण्यासाठी, हे उद्योजकासाठी आणि उज्ज्वल भविष्याचं मार्गदर्शन याच्यामध्ये आहे, नक्की वाचा हे पुस्तक. आणि हे सगळ्यांना आवडणारं आणि सगळ्यांच्या काय म्हणतात ते मनाला भावणारं, ज्याच्यासाठी सर्व काही चालू असते आणि हे सर्वांनाच हवं असते अशी गोष्ट लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत सर्वांनाच असते. पैशाचं मानसशास्त्र, म्हणजे पैशाचं नियोजन कसं करायचं, धन कसं आपल्याकडे आकर्षित करायचं. बघा वाचून, पुस्तक खूप छान आहे आणि याच्यातून बऱ्याच काही कल्पना वगैरे सुचतात, त्याही आजमावा.
आणि हे तर तुम्ही नेहमी ऐकतच असता, थिंक अँड ग्रो रिच. खूप छान पुस्तक आहे हे, प्रत्येकानं वाचण्याजोगं पुस्तक आहे. थिंक अँड ग्रो रिच, कसा विचार करायचा, आपल्या विचार पद्धतीला कसं बदलायचं, याच्यावरती हे पुस्तक आहे. खूप छान आहे, हे पण वाचा. आणि असे भरपूर पुस्तकं आहेत. हे बुद्धवंदनाचं पुस्तक आहे. आणि आता याच्यामध्ये अजून भरपूर पुस्तकं आणि हे माझे सर्व जुने पुस्तक आहेत. हे चित्रकलेची वही. वाव. तर असे हे पुस्तक आहेत. आता आपण हे पुस्तकं आणि ह्या वह्या लावूया नवीन घरात. घेऊन जा. नवीन घराची शिफ्टिंग.